आनंदराव धुमाळ सर जरा हात वरती करा. 1978 ला या सांगली जिल्ह्याला त्यांनी सुवर्ण पदक मिळवून दिला. पुढे जाऊन सेंट्रल रेल्वेचे कुस्ती कोच बनले. NIS Patiala qualify झाले. 1000 कोचेस होते NIS ला, त्यापैकी पहिल्या 3 मध्ये होते आनंदराव धुमाळ सर. वर्षाला पार पडता आपल्या घरामध्ये विवेक लाड, सागर लाड दोन पैलवान तयार केले आबाने. पलीकडच्या कुस्तीसाठी पंचायत संपत जाधव दादा हात वरती करा. चिंचोलीकर एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान. एक जमाना इनका भी था, धरील त्याला पाडला आणि महाराष्ट्रभर नाव केलं चिंचोलीचा. आणि पलीकडे पंचायत हनुमंत बापू, असे चार पंचा. तगड्या कुस्त्या समोर सुरू आहेत. सतपाल वरती कब्जा घेतला प्रशांत जगतापना. रवी चव्हाण आणि श्रीमंत भोसलेची कुस्ती मात्र समोरासमोर सुरू आहे. मान मनगटातलं ताकद आजमवण्याचे काम सुरू आहे. मैदानाला मात्र नीरव शांतता आली. शबास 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 शबास. लपेट मारण्याचा सुंदर प्रयत्न रवी चव्हाण. आक्रमक कुस्ती, गतिमान कुस्ती. टाळी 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 टाळी. कब्जा घेण्याचा प्रयत्न, कब्जा घेतला रवी चव्हाणना. रवी चव्हाणने कब्जा घेतला श्रीमंत भोसलेवरती. दोन कुस्त्या नंबर 1च्या अटीतटीच्या लागलेल्या आहेत आखाड्यावरती. आणि इकडं एकच्या डावाची पकड घेण्याचा प्रयत्न प्रशांत जगतापचा. फार मोठा इतिहास असणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्रातला सांगली जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातला शिराळा तालुका महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये मानाच्या पहिल्या 4 गदा सांगली जिल्ह्याला. डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकरांना 63 आणि 64 ला या सांगलीला पहिली डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी सांगली जिल्ह्याचे, दुसरे महाराष्ट्र केसरी भगवान मोरे 1962, गावाचं नाव रेठरे हरणाक्ष या सांगली जिल्ह्याचे. 1978 ला मुंबई मुक्कामी सगळ्यात मोठ्या मानाच्या चांदीचे गदेचे मानकरी ठरले. गावाचं नाव नेरले, पैलवानाचं नाव अप्पासो कदम. आनंदराव धुमाळ सरांनी त्यावेळी सुवर्ण पदक मिळवलं होतं 78ला या सांगली जिल्ह्याचं भूषण. त्यानंतर 2007 आणि 8ला पुनरावृत्ती झाले. कुस्ती शौकीनांच्या गळ्यातले ताईत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी या सांगली जिल्ह्याला गदा मिळवून दिली. असा फार मोठा कुस्तीचा इतिहास असणारा सांगली जिल्हा. त्यापूर्वी हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी अर्जुनवीर गणपतराव आंधळकर अशा अनेक रथी महारथी या सांगली जिल्ह्यानं दिलेल्या आहे. आपल्या शिवदडीला ऑलिम्पिकवीर बंडामामा रेठरेकर यांचा सुद्धा फार मोठा इतिहास आहे. शबास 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 शबास. खालून ठ्याप, तिथंच कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न. काय कुस्ती आहे बघा. टाळी तरी करा की जरा. टाळी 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 टाळी. तुफानी कुस्ती समोरच्या बाजूला सुरू आहे. हा सर.
कुस्ती जर खेळत बाहेर गेली तर मध्ये खडाखडी लावली जाईल. जर जाणून बुजून गेला तर ती बसवली जाईल.
हा नियम लक्षात घ्या. चालू स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेले तरच ती आत घेतली जाईल, नाही तर जाणून बुजून बाहेर जात तर खाली बसवलं जाईल. पळून जायचं नाही. कुस्ती नियमानं बांधली गेलेली आहे. जाणून बुजून जर एखादा पलवान बाहेर जात असेल तर त्याला पॅसिव्हिटी दिली जाते. पॅसिव्हिटी नियमानुसार. Nobody better than rules. नियमांपेक्षा मोठा कब्जा घेतलेला आहे सतपाल सोनटक्केना. संपत दादा सूचना करतायत. कुस्ती कशी दिली जाणार आहे, कशी दिली जाणार नाही याचं दोघांना ज्ञान आहे. शबास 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 शबास. काळीज ग्रुप आखाड्यावरती आले. काळीज ग्रुप. टाळी तरी करा की जरा. टाळी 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 करून स्वागत करा. शबास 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 शबास. सुंदर कब्जा. बेगे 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 थुर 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 थुर. वाहेगुरु वाहे. मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं, शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडलं म्हणायला हरकत नाही. अरे बापरे बाप, हप्ते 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 डावावरती विजय. सतपाल सोनटक्के विजय झाला हप्ते डावावरती. मानाच्या आमदार केसरी किताबाचा मानकरी
ठरला.
पत्रकार बंधू नोंद घ्या, हप्ते डावावरती विजय झाला सतपाल सोनटक्के. सर्वांचं मनापासून धन्यवाद.
ट्रॉफी आणि गदा देण्यासाठी मैदानामध्ये या.